महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
नमस्कार. आमच्या महाराष्ट्र शासन अ, कृषी विभागाच्या अ, कृषी सहाय्यकांच्या न्याय मागण्यासाठी आम्ही अ, पाच मे पासून आंदोलन चालू केलेलं आहे. वेगवेगळ्या टप्प्यावरती अगोदर तीन चार टप्पे झालेले आहेत आणि आता आमचा धरणे आंदोलन एस ए ऑफिस या कार्यालयाजवळ आज दिनांक एकोणीस मे रोजी धरणे आंदोलन आम्ही सर्वजण मिळून करत आहोत. साधारण आमच्या कृषी सहाय्यकाच्या मागण्या दोन हजार चौदा पासून आम्ही वेगवेगळ्या अ, स्तरावर शास- शासनाकडे मागत आहोत, परंतु त्याचे दखल शासनानं अद्यापर्यंत घेतलेली नाही आणि शासनाला जाग आणण्यासाठी आमच्यावर जो अन्याय होतोय तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि शेतकऱ्यांची कुठलीही अडवणूक होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही ह्या न्याय मागण्या मागत आहोत आणि त्या लवकरात लवकर शासनानं मंजूर कराव्या ही आम्ही शासनाकडे विनंती करतो. आमची पहिली मागणी आहे, कृषी सेवक हा तीन वर्ष जो त्याला पगार कमी असतो त्याच्या त्याला नियमित कृषी सहाय्यक या पदावर नेमणूक करावी अशी पहिली मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे, आमचं पदनाम हे कृषी सहाय्यकच्या ऐवजी सहाय्यक कृषी अधिकारी असं करावं, ही दुसरी मागणी आहे आमची प्रामुख्यानं. आणि बाकीच्या विभागामध्ये अं, महसूल असेल किंवा ग्राम अं, विकास असेल यामध्ये त्यांचं पदनाम बदल करून मिळालेला आहे आणि आमची मागणी जुनी असून सुद्धा शासनाने आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि आमची तिसरी मागणी आहे, अं, आकृती बंध हा सर्व विभागाचा झालेला आहे आणि आमचा कृषी विभागाचा आकृती बंध अद्याप तो झालेला नाही आणि तो लवकरात लवकर मंजूर व्हावा ही एक चौथी मागणी आहे. आणि पाचवी मागणी आहे की कृषी मित्र म्हणून जे आमच्याकडं कृषी मित्र अं, मदतनीस असायचा तो शासनाने तोही बंद केलेला आहे आणि तोही त्वरित आम्हाला कृषी मदतनीस म्हणून द्यावा ही शासनाकडे चौथी मागणी आहे. आणि सोयी सुविधा पाचवी मागणी, लॅपटॉप, ही सर्व योजना शासनाच्या ऑनलाईन झालेल्या आहेत आणि त्या मागणीच्या दृष्टिकोनातून लॅपटॉप हा गरजेचा झालेला आहे आणि त्यामुळं सर्व सोयी सुविधा मिळाव्यात हीच शासनाकडे आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.